श्री स्वामी समर्थ मित्रांनो, लवंगांचा वापर करून घरातली नकारात्मकता घालवा. लवंगांचे फायदे प्रत्येकजण श्रीमंत होण्याकरता किंवा आपली गरिबी हटवण्याकरता प्रयत्न करत असतो, पण पूर्णपणे जीव ओतून सुद्धा मेहनत करून सुद्धा यश येत नाही, पदरी अपयशच पडते. याचा अर्थ असा नाही की तुम्ही कमी पडता किंवा कमी प्रयत्न करता. कधी कधी तुमची ग्रहदशा सुद्धा चांगली नसते. तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी किंवा तुमची ग्रहदशा सुधारण्यासाठी काही उपाय आहेत, ते तुम्ही केले तर तुमच्या जीवनात नक्कीच बदल घडेल. लवंगांचा हा उपाय सामान्यपणे आजारपणात औषध म्हणून नाही तर पूजेमध्ये पण लवंगांना ऊर्जेचं वाहक मानलं जातं. म्हणजे ते सकारात्मक काम असो किंवा नकारात्मक. नकारात्मक म्हणजे तंत्र मंत्र यामध्ये सुद्धा लवंगांचा वापर केला जात असतो. घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. नकारात्मक ऊर्जा घरात आलीच नाही पाहिजे यासाठी लवंगांचा उपाय तुम्ही नक्की करून बघा. शनिवारी किंवा रविवारी संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी 5 लवंगा, 3 मोठ्या इलायच्या व 3 कापूरवड्या, भीमसेन कापूर असेल तर अगदी उत्तम, हे सर्व घेऊन पंथीमध्ये मुख्य दरवाजाजवळ जाळायचं. यानंतर याची राख मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला लावावी. 2. घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी 5 लवंगांमध्ये 3 मोठे तमालपत्र 3 कापूरवड्यासोबत जाळून त्याचा धूर घराच्या प्रत्येक खोलीत फिरवून घेतल्यास देखील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. 3. कोणाची गरज किंवा वाईट वेळ निभवण्यासाठी आपण धर्म म्हणून मदत करतो खरे, पण समोरचा व्यक्ती जाण न ठेवता सारखे मागूनही वर्षानुवर्षे उधारी परत करत नसेल तर लवंगांचा हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. 7 लवंगा हातात घेऊन मंगळवारी 7 वेळा मारुती स्तोत्र म्हणायचे आणि त्या लवंगा उधारी घेतलेल्या व्यक्तीच्या घरात दक्षिण दिशेस टाकून द्यायच्या. अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी छोट्या हवन कुंडात 21 लवंगा टाकून माता लक्ष्मीचे स्मरण करत हवन करावे आणि देवीला प्रार्थना करावी की पैसे परत मिळावेत अशी माझी इच्छा आहे. आणि 7 दिवसात तो व्यक्ती स्वतःहून तुमचे पैसे घेऊन दारात येईल. 4. नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी जाताना 2 लवंगा तोंडात घेऊन चावत जावे आणि इंटरव्ह्यूसाठी जाणाऱ्या कंपनीच्या मुख्य दरवाजात म्हणजे मुख्य प्रवेशद्वारावर लवंगांचे उरलेले अवशेष फेकावे. हा उपाय नोकरी मिळण्यासाठी अतिशय प्रभावी आहे.
5. एखाद्या गोष्टीत मेहनत करून सुद्धा फळ मिळत नसेल किंवा बऱ्याच दिवसापासून मनासारखे काहीच घडत नसेल तर 21 मंगळवार तिळाच्या तेलाच्या दिव्यात 2 लवंगा टाकून दिवा पेटवावा आणि मनातील इच्छा हनुमंताला सांगून हनुमान चालीसा म्हणावी. 6. राहू केतूची कुंडलीमध्ये दशा चांगली नसेल तर अशा परिस्थितीत कुठलेच आर्थिक व्यवहार किंवा स्वतःचा व्यवसाय नीट चालत नाही, सतत काही ना काही नुकसान होते. अशा परिस्थितीमध्ये राहू केतूची दशा नीट होण्यासाठी शनिवारी कोणाला तरी लवंगा दान कराव्यात. जर कोणी लवंगा दानमध्ये घेऊ इच्छित नसेल तर त्या शंकराच्या पिंडीवर अर्पण करून टाका. अशा लवंगा अर्पण आपल्याला 40 दिवस सलग करायचे आहेत, अगदी न चुकता. म्हणजे राहू केतूचा प्रभाव नष्ट होऊन तुमच्या घरी आनंदी आनंद नांदेल आणि लवंगांचे रोपटे देखील तुम्ही दान करू शकता. 7. जर तुम्ही तुमची मुलं अभ्यासात थोडी कमजोर असतील तर बुधवारी 11 लवंगा लाल कपड्यात बांधून पूजा घरात ठेवून ओम गण गणपते नम या मंत्राचा 108 मण्यांची माळ जप करावा. रोज एक लवंग मुलांना खायला द्यावी. असं 11 दिवस करावे. असं केल्याने मुलांची स्मरणशक्ती वाढते. 8. घरातील लहान बाळ कुठल्याही गोष्टीला घाबरत असेल, 2 लवंगा घरात जाळून त्याची किंचित राख जिभेवर ठेवून त्याच्या कपाळाला सुद्धा ती राख लावावी. 9. रोज घरामध्ये कापूर जाळून त्याचा धूर संपूर्ण घरात करावा. यामुळे घरातील कलह दूर होतो, त्याचबरोबर कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम टिकून राहतं. आजारपण घराचा रस्ता विसरतात. घराच्या शांतीसाठी हा अगदी उत्तम असा उपाय मानला जातो. 10. जर तुमचा पैसा एखाद्या व्यक्तीकडे बराच काळ अडकला असेल आणि अनावश्यक खर्च वाढत असेल तर लाल गुलाबाच्या फुलात कापूर आणि लवंगांचा तुकडा टाकून दुर्गा मातेला अर्पण करा. यामुळे आर्थिक लाभासोबत तुमचे अडकलेले पैसेही तुम्हाला परत मिळतील. 11. रोज संध्याकाळी देवीची कापूर आरती करावी. शास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिले तर घरात लवंग आणि कापूर जाळल्याने घरातील हवा शुद्ध होते आणि विज्ञानानुसार लवंग आणि कापूरमध्ये असलेले घटक घरातील हानिकारक बॅक्टेरिया घालवून टाकतात आणि घरातील वातावरण स्वच्छ राहण्यास मदत होते.